असे खारे शेंगदाणे घरामध्ये केल्यानंतर घरातल्यांच्याकडून तुम्हाला एकच वाक्य, भारीच की हो. तर चला आपली ही भारीच की वाली रेसिपी तयार करणार आहोत, म्हणजे खारे शेंगदाणे बाजारामध्ये मिळतात ना तसेच. तर इथं घेतलेत अर्धा किलो शेंगदाणे. शेंगदाणे कोणताही घ्या, खारे शेंगदाणे तुम्हाला ना बाजारामध्ये मिळतात ना तसेच होणार. तर त्या गॅस शेगडीवर ठेवलं आहे टोप, टोपमध्ये घालायचं पाणी, 1.5 तांब्या इथं पाणी घातलं आहे, 2 चमचा मीठ घातलं आहे त्यामध्ये आणि पाणी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये शेंगदाणे घालायचे. हे शेंगदाणे 10 ते 12 मिनटं उकळत्या पाण्यामध्ये तसेच ठेवायचे, शिजवून घ्यायचे छान असे. आणि आता हे शिजवलेले शेंगदाणे आपण गॅस शेगडी बंद करायची आणि 2 मिनटं असंच ठेवून नंतर एक आपली पुरणाची चाळण असते किंवा मोदकाच्या चाळणीमध्ये हे गाळून घेतलं तरीसुद्धा चालतं. ह्यातलं पाणी सुकलं जातं किंवा जे जादा राहिलेलं असतं ते पाणीसुद्धा ते गळून जातं. तर हे छान अशी महत्त्वाची प्रोसेस आहे. तर तुम्हाला माहिती आहे का, आपल्या गावामध्ये सुद्धा नागपंचमी आली, श्रावण महिना आला की भट्ट्या येतात किंवा भट्ट्यामध्ये शेंगदाणे, फुटाणे, लाल वाटाणं असं वगैरे असं भाजून दिलं जातं. करपूस असा हा मस्तच या पावसाळ्यामध्ये असं कुरुम कुरुम खायला खूप मजा येते. तर आपलं शेंगदाणेसुद्धा सुकलं आहे. सुकल्या शेंगदाणे कॉटनच्या कापडावर छान असं सुकवून घ्यायचं किंवा फॅनच्या वाऱ्याखाली सुकवून घेतलं तरी चालतं. जेवढं शेंगदाणं छान सुकल तेवढं शेंगदाणा आहे तर कुरकुरीत होतो आणि लगेच भाजलासुद्धा जातो. तर ओलसर असला तर एखाद्या कॉटनच्या कापडानं पुसून घेतला तरीसुद्धा चालतो. तर थोडंसं सुकायचं कमी होतं म्हणून मी कॉटनच्या कापडाने छान असं सुकून घेतलं आहे किंवा फॅनच्या वाऱ्याखाली लगेच सुकलं जातं, फॅनच्या वाऱ्याखाली ठेवा. तर सुकलेलं आपण आता हे शेंगदाणे ते एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि लगेचच हे आता शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर भाजून घेण्याची ही महत्त्वाची प्रोसेस आहे. इथं जरा चुकामुक होते, तर हे चुकामुक होण्यासाठी तुम्हाला सांगते टिप्स थोड्याशा. गॅसवर ठेवले आहे कढईमध्ये घालायचं मीठ आणि मीठ आहे ते काय करायचं, पहिल्यांदा लगेचच शेंगदाणे घालायचे, तिथं गडबड करायची नाही. जास्त मीठ असतं आणि ह्यामध्ये शेंगदाणं ओलं आणि हे मीठ ते दोन्हीही ओलं होतं आणि शेंगदाणे आहे ते खारट जास्त होतं, म्हणजे पाणी जास्त ऑब्झर्व करून घेतं, मिठाला पाणी सुटण्याची शक्यता असते. तर पहिल्यांदा काय करायचं, मीठ थोडंसं गरम करून घ्यायचं, अर्धा मिनटं फक्त, जास्त वेळ नाही, अर्धा मिनटं मीठ भाजून घ्यायचं आणि त्या गरम झालेल्या मिठामध्ये हे आताचे ओले शेंगदाणे होते ते घालून घ्यायचे. तुम्हाला पटणार नाही, जे आपल्या दुकानामध्ये बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये जे खारे शेंगदाणे मिळतात ना ते सेम आपल्या घरामध्ये तयार होतं बघा, अगदी अशाच पद्धतीनं. तर 10 ते 12 मिनिटांमध्ये शेंगदाणे भाजून होतात. तुम्हाला दिसत असेल किती मीठ आहे ते, पण जसं भाजल ते असं ह्यावरचं मीठ निघून जातं आणि शेंगदाणे फक्त कुरकुरीत राहतात, छान असं टेस्टी दुकानामध्ये मिळतात. तशाच पद्धतीनं आपल्याला बाहेर फिरायला गेलं किंवा समुद्राच्या कडेला माणसं असतात बघा, 10 रुपये 10 रुपये खारे शेंगदाणे, तसेच शेंगदाणे आपल्या घरामध्ये तयार करूया मस्त अगदी झटपट अर्धा तासाच्या आत. आता हे शेंगदाणे लगेच भाजलेले एका ताटामध्ये काढून घ्यायचं. तर तुम्हाला एक सांगते, शेंगदाणे भाजताना इकडे तिकडे कुठंही पळायचं नाही, दुसरं काम करायचं नाही, फक्त शेंगदाणेच भाजायचं. किंवा शेंगदाणे भाजता त्या मिठामध्ये तसं होत नाही, शेंगदाणा मीठ गरम जास्त असतं आणि तुम्ही तसंच राहिला तर शेंगदाणे करपण्याची जास्त शक्यता असते. थोडेसे माझे करपले आहेत, पण मी पटपट काढले हे. आणि शेंगदाणे छान असे झाले आहेत भाजून कुरुम कुरुम. शाळेतनं मुलं आले की एक एक मूठ दिली तरी चालतं. म्हाताऱ्या माणसांना जास्त भूक लागली जाते घरामध्ये असल्यानंतर, त्यांनासुद्धा दिलं तरी चालतं. आणि कुरकुरीत बाजारातले शेंगदाणे बनवा घरीच, अगदी स्वस्तात मस्त. एक माप आमच्याकडे भाजण्यासाठी 20 रुपये घेतलं जातं, पण घरच्या घरी असं छान असं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.